मंडळी, फोबिया फोबिया म्हणजे एखाद्या विशिष्ट परिस्थितीला तोंड देताना किंवा एखादी विशिष्ट गोष्ट पाहिल्यानंतर लोकांना प्रचंड भीती वाटते, चिंता वाटते. फोबिया असणाऱ्या व्यक्तीला त्या विशिष्ट गोष्टीमुळं भयंकर मानसिक त्रास होतो. मग त्यात अंधाराचा फोबिया असो, पाण्याचा असो, उंचीचा असो, वेगाचा असो की मग मोठ्या आवाजाचा असो. असे अनेक फोबियाचे प्रकार आजपर्यंत तुम्ही मालिका चित्रपटांमधून अनेक वेळा बघितले असतील. पण तुम्ही कधी ऐकले का हो की एखाद्या व्यक्तीला मुंग्यांचा फोबिया असू शकतो आणि ती भीती, तो फोबिया इतका भयानक असतो की एखाद्या व्यक्तीचा त्यामुळे जीव जाऊ शकतो? हो, हे खरं आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण, मुंग्यांच्या फोबियामुळं कसा कोणाचा जीव जाऊ शकतो आणि फोबिया कमी करण्यासाठी नेमके काय उपाय करता येतील हे सगळं पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर तेलंगणातल्या संगारेड्डी जिल्ह्यामधल्या मंचिरिया इथं चिंदम श्रीकांत आणि मनीषा हे दोघं पती पत्नी राहायचे. तीन वर्षांपूर्वी या दोघांचं लग्न झालं होतं आणि त्यांना एक मुलगी सुद्धा होती. वर्षभरापूर्वी ते संगारेड्डी जिल्ह्यातल्या अमिनापूरमधल्या नवव्या होम्समध्ये नव्यानं राहायला गेले. चार नोव्हेंबरला दुपारी मनीषा यांनी त्यांच्या लहान मुलीला त्यांच्या एका जवळच्या नातेवाईकांच्या घरी सोडलं होतं. त्यावेळेस त्यांनी कारण सांगितलं की त्यांना घराची साफसफाई करायची आहे. कामावरून घरी परतताना येताना मुलीसाठी काहीतरी स्नॅक्स आणा असा मेसेज त्यांनी त्यांच्या पतीला केला. संध्याकाळी येताना श्रीकांत यांनी मनीषा यांनी सांगितल्याप्रमाणे स्नॅक्स आणले, पण घरी येऊन बघतात तर घराचा दरवाजा आतून बंद. हाका मारल्या, दरवाजा ठोठावला, पण आतून कोणताही रिस्पॉन्स येत नव्हता. आणि मग त्यांनी शेजाऱ्यांना बोलावलं. शेजाऱ्यांच्या मदतीनं तो दरवाजा तोडला. दरवाजा तोडल्यानंतर आत बघतात तर आपल्या पत्नीनं गळफास घेऊन जीव दिला होता. सुखासुखी संसार चाललेला असताना पत्नीला अशा टोकाचं पाऊल का उचलावं लागलं या विचारात असतानाच त्यांना चिठ्ठी सापडली. अर्थातच ती मनीषा यांनी लिहिलेली Suicide Note होती. आणि त्या नोटमध्ये लिहिलेलं कारण ऐकून फक्त श्रीकांत यांनाच नाही तर सगळ्यांना धक्का बसला. चिठ्ठीत लिहिलं होतं, श्री मला माफ कर, मी या मुंग्यांसोबत यापुढे जगू शकत नाही. अन्वीची काळजी घे. अन्नवरम तिरुपती अकरा सोळा, यल्लम्माचे तांदूळ विसरू नको. श्रीकांतच्या पायाखालची जमीन हलली होती. त्याच्या आयुष्याच्या साथीदारानं त्याची साथ सोडली होती. पटनचेरूचे तहसीलदार आणि पोलीस यांच्या उपस्थितीमध्ये इथल्या स्थानिक सरकारी हॉस्पिटलमध्ये मनीषाचं पोस्टमॉर्टम सुरू करण्यात आलं. निरीक्षक नरेश म्हणाले, मनीषा यांनी त्यांना मुंग्यांबद्दल वाटणाऱ्या प्रचंड भीतीमधून आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. आम्हाला वाटतं की घराची स्वच्छता करताना मुंग्या पाहिल्यानंतर त्यांनी आत्महत्या केली असावी. या प्रकरणाचा भाग म्हणून पोलिसांनी मनीषाचे आई वडील आणि त्यांचे पती श्रीकांत या सगळ्यांची चौकशी केली. मनीषाला लहानपणापासूनच मुंग्यांची भीती वाटत होती असं तपासादरम्यान समोर आलं. याच समस्येसाठी मनीषा यापूर्वी मंचेरियालमधील समुपदेशन केंद्रामध्ये समुपदेशन सुद्धा घेत होती. मुंग्यांबद्दल वाटणाऱ्या भीतीमधून, या फोबियामधून मनीषानं आपलं जीवन संपवलं. आपल्या बाळाची जबाबदारी आपल्या पतीवरती टाकली. सुसाईड नोट्सच्या माध्यमातून काही नवस होते ते आपल्या पतीला पूर्ण करायला सांगितले. म्हणजे हे सगळं झालं मुंग्यांबद्दल वाटणाऱ्या फोबियामधून.
Myremecophobia. ग्रीक भाषेत मुंगीला मायरमेक्स म्हणतात, तर मुंग्यांची भीती वाटणाऱ्या या विकाराला, या आजाराला Myremecophobia म्हणतात. या आजारात व्यक्तीला मुंग्यांची तीव्र आणि प्रचंड भीती वाटते. अशा व्यक्तींना मुंग्या दिसताच तीव्र चिंता होते, पॅनिक अटॅक येऊ शकतो किंवा त्या ठिकाणाहून पळून जावेसे वाटू शकते. तज्ज्ञांच्या मते कीटकांची भीती असणं जरी सामान्य वाटत असलं तरी या फोबिया मागं मात्र जबरदस्त भीती असते. अशा व्यक्तींच्या दैनंदिन जीवनात ही गोष्ट त्यांना अडथळा आणू शकते. त्यामुळं अशी व्यक्ती काही विशिष्ट जागा साफ करणं, घराबाहेर जेवण करणं किंवा मुंग्या जिथे असण्याची शक्यता आहे अशा ठिकाणी जाणं टाळू शकते. हा आजार दुर्मिळ असला तरी थेरपी आणि समुपदेशनानं त्याची तीव्रता कमी करता येते. मानसोपचार तज्ज्ञ म्हणतात की हा एक मानसिक विकार आहे. यात जे प्रत्यक्षात नाही ते अस्तित्वात आहे असं समजलं जातं. बालपणात निर्माण झालेली ही भीती जसं जशी वाढत जाते तस तसं त्याचं रूपांतर फोबियामध्ये होतं आणि त्यातूनच काही भ्रम निर्माण होतात. असा फोबिया असणाऱ्या लोकांना एखाद्या छोट्याशा मुंगीची कल्पनासुद्धा मोठ्या हत्ती एवढी भासते आणि मग ते प्रचंड घाबरतात आणि अशा वेळी ते मुंग्यांचा प्रतिकार करू शकत नाहीत. मंडळी, जगभरातल्या अंदाजे सात ते नऊ टक्के लोकांना वेगवेगळ्या प्रकारचा फोबिया असतो. नेमक्या किती लोकांना फोबियाचा विकार आहे हे तसं स्पष्टपणे सांगणं कठीण आहे, कारण अनेक जण याबाबत मदत घेत नाहीत किंवा त्यांना वाटणारी भीती हा फोबिया आहे हे त्यांना माहीतच नसतं. पण औषधोपचार आणि थेरपीच्या मदतीनं कोणत्याही भीतीवरती, मानसिक आजारावरती, कोणत्याही फोबियावरती उपचार शक्य आहे. आपल्याला वाटणारी भीती किंवा आपल्याला वाटणारा फोबिया ही आपली कमतरता नाहीये हे प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे आणि यासाठी तुम्ही मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेणं गरजेचं आहे. किंवा एखाद्या परिचित व्यक्तीमध्ये अशा प्रकारच्या मानसिक आजारांची लक्षणं जर तुम्हाला दिसली, तुम्हाला जर वाटलं एखाद्या व्यक्तीला फोबिया आहे, तर तुम्ही खाली दिलेल्या हेल्पलाईन नंबरवरती सुद्धा संपर्क करून मदत मिळवू शकता. हे नंबर आपल्या मोबाईलमध्ये आत्ता सेव्ह करा. तुमच्या माहितीमध्ये जर कोणता मित्र असेल, कोणती मैत्रीण असेल, एखाद्या गोष्टीची त्यांना भीती वाटत असेल किंवा एखाद्या गोष्टीचा त्यांना फोबिया आहे असं तुम्हाला वाटत असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. फोबिया असणं हा चेष्टेचा किंवा टर उडवण्याचा प्रकार नाही आहे. फोबिया माणसाचा जीव घेऊ शकतो, त्यामुळे अशा व्यक्तींची नक्की मदत करा. हा व्हिडिओ मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओमधली फोबियाबद्दलची माहिती तुम्हाला आवडली असेल तर ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला काही शंका असतील तर ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच वेगवेगळ्या विषयांवरचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.